आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. मंत्री चंद्रकांत पाटील कुत्रा समाधी. चंद्रकांत पाटील यांनी कुत्र्याच्या समाधी विषयावर बोलताना maharashtraला विनंती केली. विनंती करताना हात जोडून नव्हे तर साष्टांग नमस्कार घालून विनंती पाटील यांनी केली आहे. maharashtraत यापेक्षा मोठे प्रश्न आहेत. सामान्य लोकांना या वादाशी काही पडलं नाही, असे वाद उकरून काढू नका, अशी विनंती चंद्रकांत पाटील यांनी केलेली आहे.
मी ह्या निमित्ताने असं हात जोडता येते, पण साष्टांग नमस्कार ही maharashtraच्या जनतेला आणि नेत्यांना घालायला तयार आहे की maharashtraमध्ये बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिलांचं कुपोषण असेल, मुली उच्च विद्याविभूषित होणं असेल, अशा खूप गोष्टींची एक यादी आहे. आणि त्यामुळे सामान्य माणसाला तुमच्या अशा वादामध्ये इंटरेस्ट नाही. हे तुम्हाला कळत कसं नाही? तुमचे कान पितळी झालेले आहेत की काय, की ज्यामुळे तुम्हाला हे कळत नाही की लोकांना आवडत नाही. आणि तुम्ही हात जोडून विनंती, शक्य असेल तर काही जणांना साष्टांग नमस्कार घालायला तयार आहे, पण असे वाद उकरून काढू नका.
Thank you.
चला.